नमस्कार, मी वर्षा घेऊन आली नवीन व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी. मागील व्हिडिओमध्ये आपण नमुना नंबर तेरा कर्मचारी वर्गाची सूची व वेतन नोंदवही याबद्दलची माहिती घेतली. या व्हिडिओमध्ये आपण नमुना नंबर चौदा आणि नमुना नंबर पंधरा या दोन नोंदवह्यांची माहिती घेणार आहोत. तर नमुना नंबर चौदा जो आहे तो आहे मुद्रांक हिशोब नोंदवही आणि नमुना नंबर पंधरा जो आहे उपभोग्य वस्तू साठा यांची नोंदवही. तर सर्वात आधी आपण नमुना नंबर चौदा मुद्रांक हिशोब नोंदवही जी आहे तिची माहिती घेऊया. तसं पाहिलं तर काहींना असं वाटत असतं की नमुना नंबर चौदा म्हणजे फक्त केवळ पोस्टाच्या तिकिटांचीच नोंदवही असते असं नाही. तर नमुना नंबर चौदा जो आहे मुद्रांक, तुम्ही एखादे म्हणजे ग्रामपंचायतीने विकास कामांसाठी बॉन्ड खरेदी केलेले असतील शंभर रुपयाचे, पाचशे रुपयाचे, त्यानंतर जर माहिती अधिकारामध्ये तुम्ही माहिती दिलेली असेल त्यासाठी तुम्ही काही तिकीटं खरेदी केलेले असतील, मुद्रांक आपण ज्याला म्हणतो जे खरेदी केलेले असतील ते किती रुपयांचे खरेदी केले त्याची देखील नोंद आपल्याला या नमुना नंबर चौदा मध्ये घ्यावायची असते. त्यानंतर अजून काही पत्रव्यवहार केलेले असतील, विकास कामांसाठी आपण काही बॉन्ड खरेदी केलेले असतील किंवा अजून जे काही असेल मुद्रांक जिथे जिथे आपण खरेदी केलेले आहेत तर त्याचं रीतसर आपण व्हाउचर टाकलं पाहिजे आणि ते कोणत्या व्हाउचरने आपण ते खरेदी केलेले आहेत ते त्याची नोंद या आपण नमुना नंबर चौदाला घेतली पाहिजे. आणि या मुद्रांक हिशोब नोंदवहीला किती कॉलम असतात? तर मुद्रांक हिशोब नोंदवहीला एकूण सहा कॉलम असतात आणि त्यामध्ये काही उप कॉलम असतात. तर पहिला जो आहे तो असतो दिनांक, त्यानंतर आहे मिळालेले मुद्रांक, प्रमाणक मिळालेल्या मुद्रांकांची किंमत रुपये आणि पैसे असं पुढे कॉलम असतात, उप कॉलम. त्यानंतर आहे वापरलेले मुद्रांक, तर खरेदी केलेल्या मुद्रांकांपैकी किती मुद्रांक तुम्ही वापरलेले आहे तर ते पत्र क्रमांक कोणत्या पत्रासाठी वापरले तर त्याचा देखील क्रमांक दिनांक नमूद करायचा आहे. चिकटवलेल्या मुद्रांकांची किंमत, किती रुपयांचे मुद्रांक चिकटवलेले आहेत. आणि त्यानंतर पुढे आहे दैनिक शिल्लक, खरेदी केलेल्यांपैकी वापरले किती आणि शिल्लक किती आणि किती रुपयांचे शिल्लक राहिले ते आपल्याला तिथे लिहायचे आहे आणि सचिवांची सही असं आपल्याला यामध्ये नमूद करायचं आहे. आणि नंतर मग सरपंच यांनी ते पडताळून त्यावरती सही करायची आहे. आता बघूया नमुना नंबर चौदा मुद्रांक हिशोब नोंदवही कशी लिहायची. तर त्याला एकूण सहा कॉलम असतात. पहिला असतं दिनांक, त्यानंतर आहे खरेदी केलेल्या आपण जे मिळालेले जे मुद्रांक आहेत तर त्यांची किंमत, मानक क्रमांक देखील आपल्याला तिथे नमूद करायचा असतो. अतिशय सोपा आहे, फक्त तीन कॉलम लक्षात ठेवायचे, खरेदी किती केलेले आहेत, किती रुपयांचे खरेदी केलेले आहेत, त्यानंतर वापरले किती आणि ते कोणत्या पत्रासाठी वापरले त्या पत्राचा क्रमांक दिनांक नमूद करायचा आहे, किती रुपयांचे मुद्रांक त्या पत्रासाठी वापरले. आणि त्यानंतरचं तिसरं आहे जे ते म्हणजे शिल्लक किती राहील, आपण मिळालेल्यापैकी वापरले किती आणि त्यामध्ये शिल्लक किती राहिले तर तेवढी नोंद आपल्याला त्यामध्ये करायची आहे. आणि पुढे सचिवांची सही म्हणजेच आपली ग्रामपंचायत अधिकारी यांची सही असते आणि सरपंच महोदय यांनी त्याची पडताळणी करून शेवटी पडताळणी केल्याचा दाखला तिथे लिहायचा आहे आणि सरपंच महोदय यांची स्वाक्षरी घ्यायची आहे. तर अतिशय सोपा असा नमुना नंबर चौदा आहे. आणि जर तुमची सदर महिन्यात खरेदीच नसेल, मुद्रांक तुम्ही घेतलेलेच नसतील, तर एक दाखला तिथे लिहून टाकायचा आहे की सदर महिन्यात म्हणजे माहे जून किंवा जुलै जो तुम्ही ज्या महिन्याचं तुम्ही ते रजिस्टर लिहिणार असाल त्यामध्ये माहे जूनमध्ये मुद्रांक खरेदी शून्य निरंक आहे, हाती असलेले मुद्रांकांची किंमत शून्य आहे, निरंक आहे, सदर दाखला दिला असे आणि सरपंच आणि ग्रामपंचायत अधिकारी यांची स्वाक्षरी तिथे करायची, म्हणजे आपला नमुना तो अपडेट होऊन जातो त्या महिन्यापुरता. आणि असं आपल्याला प्रत्येक महिन्याचं हे रजिस्टर लिहायचं असतं. हे झालं नमुना नंबर चौदा बाबत. अतिशय सोपी नोंदवही आहे नमुना नंबर चौदा, परंतु बरेच ग्रामपंचायत अधिकारी हे म्हणजे लिहिण्याचा कंटाळा करतात, तर प्लीज असं करू नका. नमुना नंबर पंधरा उपभोग्य वस्तू साठा लेखा नोंदवही अतिशय महत्त्वाची नोंदवही आहे. लेखा परीक्षणात देखील बघितली जाते, दप्तर तपासणीत देखील बघितली जाते आणि सर्वात महत्त्वाचं ग्रामपंचायत अधिकारी यांच्या तक्रारी झाल्यानंतर त्यांना वाचवणारी नोंदवही असते ही नमुना नंबर पंधरा नोंदवही. तर ती कशी असते ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर नमुना नंबर पंधरा लिहिण्यापूर्वी एक महत्त्वाची टीप मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात आधी अनुक्रमणिका करा, कारण बरेच जण अनुक्रमणिका करत नाही. नमुना नंबर पंधराला अनुक्रमणिका मस्ट आहे, आपण अनुक्रमणिका करायची आहे आणि सर्वात आधी अनुक्रमणिकेमध्ये एक ते तेहतीस नमुने आपण घ्यायचे आहे. प्रत्येक वस्तूला प्रत्येक जे काही आपण खरेदी करत असतो रजिस्टरला एक स्वतंत्र पान आपण द्यायचं आहे. एक ते तेहतीस नमुने झाल्यानंतर आपण पुढे जसजशा वस्तू खरेदी करू, ग्रामपंचायतीला लागणाऱ्या जे काही साहित्य आहे ते जसं जसं खरेदी करू तसं तसं अनुक्रमणिकेमध्ये पुढे पुढे ते येत राहील आणि स्वतंत्र पान त्या प्रत्येक वस्तूला आपण द्यायचं आहे आणि नमूद करायचं आहे. नमुना नंबर पंधराला कोणत्या वस्तूंची नोंद घ्यावी, तर बघा ज्या वस्तू आपण लगेच वापरात काढणार आहोत, लगेच वापरण्यासाठी देणार आहोत त्या वस्तूंची नोंद घ्यायची आणि ज्या वस्तू कायमस्वरूपी आपल्या ग्रामपंचायतमध्ये राहणार आहेत तर त्यांची आपण नमुना नंबर सोळाला जे डेड स्टॉक रजिस्टर आपण ज्याला म्हणतो, नमुना नंबर सोळा जड वस्तू संग्रह किंवा जंगम मालमत्ता नोंदवायचा नमुना, म्हणजे आपण त्याला शॉर्टकटमध्ये डेड स्टॉक रजिस्टर असं म्हणतो, तर त्याला जे कायमस्वरूपी आपल्या पंचायतीत राहणार आहेत त्या वस्तू तर त्याची डेड स्टॉकला नोंद होते आणि ज्या वस्तू आपण लगेच वापरात काढणार आहोत किंवा समोरच्याला देणार आहोत तर त्या वस्तूंची नोंद आपण ही नमुना नंबर पंधरा मध्ये घ्यायची आहे. नंबर पंधरा आणि सोळाचा हा एक फरक महत्त्वाचा आहे, हा आपण लक्षात ठेवायचा आहे. आता प्रत्यक्ष बघूया नमुना नंबर पंधरा कसे लिहावे. तर नमुना नंबर पंधराला एकूण दहा कॉलम असतात आणि त्या दहा कॉलमचे आपण समजण्यासाठी तीन भाग करूया. जसे आपण नमुना नंबर चौदाला तीन बाबी आपण लक्षात ठेवल्या, मिळालेले मुद्रांक किती, वापरले किती, शिल्लक किती. तर तसं नमुना नंबर पंधरा जे आहे तर त्याला देखील आपण तीन भाग करायचे आहेत. तर त्याचे कॉलम कोणकोणते आहेत ते आपण प्रथम बघून घेऊया.
तर सर्वात पहिला जे आहे तारीख, त्यानंतर प्रारंभीची शिल्लक दोन नंबर, तीन नंबर आहे मिळालेल्या वस्तूंची संख्या किंवा परिमाण आणि चौथा आहे एकूण. एक पहिला भाग भाग झाला दिनांक लिहायची. ज्या दिनांकाला तुम्ही खरेदी केलेला असेल ती दिनांक बिलाप्रमाणे ती दिनांक आपण लिहायची आहे. त्यानंतर प्रारंभिक शिल्लक, जर एखादं रजिस्टर आपण खरेदी केलेला असेल, नमुना नंबर सात घेतला असेल तर पहिले आपल्याकडे किती होते, तर शिल्लक असतील तर लिहायचे, नसतील तर ते निरंक लिहायचे. त्यानंतर मिळालेल्या वस्तूंची संख्या किंवा परिमाण, आता जे नग असतील ते तेवढे बिलाप्रमाणे तेवढेच आपण तिथे लिहायचे आहेत. प्रत्यक्षात आपण जेवढे आपल्याला मिळालेले आहेत तेवढे आपण तिथे लिहायचे. समजा तुम्ही पाच पावती पुस्तकं खरेदी केले तर तेवढे पाच पावती पुस्तकांची नोंद तिथे आली पाहिजे. आणि पुढे आहे एकूण. आता हा पहिला खरेदीचा पार्ट झाला, दिनांक, प्रारंभिक शिल्लक, मिळालेल्या वस्तूंची संख्या किंवा परिमाण आणि एकूण. आता पुढचा जो दोन नंबरचा पार्ट आहे तर तो आहे की कोणास दिले किंवा कोणत्या प्रयोजनासाठी दिले. आता नमुना नंबर सात जर आपण घेतलेला असेल तर ते आपल्या ऑफिसमध्येच राहणार आहे, तर त्यामुळे तिथे आपण ग्रामपंचायत ग्रामनिधीसाठी आपण नमुना नंबर सात हे खरेदी केले तर कोणास दिले तर ग्रामपंचायत सचिव यांच्याकडे ते असणार आहे, तर त्यामुळे त्यांचं तिथे आपण उल्लेख करायचा आहे. त्यानंतर पुढचं आहे दिलेल्या वस्तूंची संख्या किंवा परिमाण किती दिले. जर आपण पाच पावती पुस्तकं खरेदी केले त्याच्यापैकी एकच आपण वापरात काढलं तर लिहायचं आहे, एकच तिथे ले नमूद करायचं आहे की एक दिले आणि शिल्लक किती राहिले तर चार शिल्लक राहिले, तर असं आपण तिथे नमूद करायचं आहे. वस्तू देणाऱ्या अधिकाऱ्याचे नाव, तर सरपंच आणि ग्रामपंचायत अधिकारी दोघांचा देखील संयुक्त स्वाक्षरीने आर्थिक व्यवहार होत असतो आणि संपूर्ण जे दप्तर असतं ते सरपंच महोदय यांच्या अभिरक्षित असतं. त्यामुळे आपण वस्तू देणाऱ्यांची सही म्हटल्यावर तिथे सरपंच महोदय यांची सही आहे आणि घेणाऱ्याची सही, जे पुढचा जो कॉलम आहे वस्तू घेणाऱ्या व्यक्तीची सही, तर तिथे जी व्यक्ती असेल तिची प्रत्यक्ष आपण तिथे सही घेऊन टाकायची आहे. तर समजा आपण सात नंबरचंच बोलत होतो तर आपण आपल्या ताब्यात ते घेतलेलं असेल तर आपली स्वाक्षरी करायची आहे. त्यानंतर नमुना नंबर दहा असेल, तुमचा वसुली क्लार्क असेल त्याला दिलेला असेल तर किती पावती पुस्तकं त्याच्या ताब्यात दिली तर त्याची स्वाक्षरी घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही दिवाबत्ती साहित्य खरेदी केलेलं असेल तर दिवाबत्ती जो काम करणारा दिवाबत्ती संबंधित जो कर्मचारी असेल तर त्याचं तिथे तुम्ही सही घ्यायची आहे. त्यानंतर पाणी पुरवठ्याचे साहित्य तुम्ही घेतलेलं आहे तर पाणी पुरवठा कर्मचाऱ्याची स्वाक्षरी तिथे घ्यायची आहे आणि पुढे शेरा नमूद करायचा आहे. तर प्रत्येक वस्तूचा आपल्याला असं इथे लिहायचं आहे. नमुना नंबर पंधरा मध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जे परिमाण आहे ते व्यवस्थित लिहायचे आहे. समजा वायर खरेदी केले असते तर मीटरमध्ये तिथं बिलाप्रमाणे व्यवस्थित आपण लिहायचे आहे. जर काही बल्ब खरेदी केलेले असतील तर ते नगामध्ये किती खरेदी केलेले आहेत, किती त्यापैकी कर्मचाऱ्याकडे आपण दिलेले आहेत आणि मग त्यापैकी किती शिल्लक राहिलेले आहेत, तर हा संपूर्ण गोषवारा आपण तिथे काढायचा आहे. त्यासाठी प्रत्येक वस्तूला स्वतंत्र पान आपण वापरायचं आहे आणि हे सगळं लिहून झाल्यानंतर सरपंच महोदय यांनी साठा नोंदवही आणि प्रत्यक्ष साठा यांची पडताळणी करून स्वाक्षरी करायची आहे. पडताळणी सरपंच महोदय यांनी कधी करायची तर याबाबत निश्चित असं काही दिलेलं नाही, परंतु ठराविक काळाने आणि वर्षाच्या शेवटी पडताळणी करू शकतात. प्रकारे नमुना नंबर चौदा आणि नमुना नंबर पंधरा या दोन नोंदवह्यांची आपण आज माहिती घेतली. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.